मधुरा भाग 5. चॅनलवर नवीन असाल तर न विसरता सबस्क्राईब करा. सकाळचे 6 वाजलेले. घामाच्या थेंबासोबत पुशअप्स करण्याचा आवाज जिममधून येत होता. समोरून ती पाहत होती त्याला. ती तिचं काम करण्यासाठी त्याच्या जिम समोरून जात होती. पण त्या आवाजाच्या दिशेला तिचं लक्ष केंद्रित होतं आणि तिची पावलं थबकतात. ती पाहत होती समोर त्याला तिच्या नाजूक डोळ्यांनी. गेले 2 तास जिम करत असेल बहुतेक तो. तरीही त्याचं मन भरलं नव्हतं असंच वाटेल त्याला पाहणाऱ्याला. त्याच्या पूर्ण शरीरातून घाम गळत होता. डोक्यात फक्त कालचे ऑफिसमध्ये जे घडलं तेच विचार चालू होते. काय माहिती रात्रभर तरी झोपला की नाही ते. ती त्याच्या समोरून पुढे निघून जाते. ती जरी दबक्या पावलांनी त्याच्या समोरून गेली असली तरी त्याला समजते एवढ्या सकाळी तीच असेल म्हणून. तशा त्याच्या चेहऱ्यावर आठ्या जमा झाल्या आणि तिचा विचार मनात आला म्हणून त्याचं मन बेचैन झालं. तो आता पुशअप्स थांबवतो. टॉवेलने घाम पुसत जिममधून बाहेर येतो. त्याची नजर तिलाच शोधू लागते. त्यांनी मनाशी ठरवलं होतं तिचा विचार करायचा नाही म्हणून. पण मन थोडं त्याचं ऐकत होतं. आतापर्यंत तो त्याच्या मनाला स्वतःच्या ताब्यात ठेवू शकला नव्हता. त्याचा मेंदू ज्या गोष्टींना नाही बोलत होता तिकडेच त्याचं मन त्याला घेऊन जात होतं. ती दिसत नाही म्हणून तो डायनिंग टेबलवर येऊन बसतो. सर्वत्र नजर फिरवून कुठे गेली असेल ती त्याच्या मनात चालू असतं. एकदाच, फक्त एकदाच दिसली असती तर मी माझ्या रूममध्ये निघून गेलो असतो. तो स्वतःशीच बोलत तिथेच मोबाईलमध्ये पाहत बसतो. तेवढ्यात येते ती कोणत्यातरी रूममधून बाहेर. तिला पाहून कबीर तिला आवाज देतो. ए हॅलो, एक कप कॉफी दे बोलतो. ती मान हलवून ओके बोलते. अजूनही तिने घरच्या मालकाचं ऐकलेलं नसतं. सर्वंटचे कपडे घातलेले नसतात म्हणून कबीरला राग येतो. तो त्याच रागात तिच्याकडे येतो. तिचा डायरेक्ट हात पकडतो तो. ती अचानक तिच्या हाताचं मनगट कोणी पकडलं, तेही एवढे घट्ट म्हणून त्याच्याकडे वळून पाहते तर तिला तो दिसतो. तो अतिशय रागात तिच्याकडे पाहत असतो. तिच्या हाताच्या मनगटावर त्याच्या हाताच्या अंगठा आणि तर्जनीचे ठसे उमटले असतील इतक्या रागाने त्याने तिचा हात पकडला होता. त्याची नजर पाहून ती नखशिखांत घाबरली. खूप भीती वाटली तिला.
त्याची जळजळीत नजर तिला घाबरवत होती, तरी ती शांत बसली. कसंतरी बोलली, सर, तुम्हाला आणखी काय हवं आहे का? तो नाही बोलतो आता मला कॉफी हवी आहे फक्त. ती हो सर बोलते आणि तिचा हात त्याच्या हातातून सोडवण्याचा प्रयत्न करते. पण त्याची पकड एवढी घट्ट असते ती तिचा नाजूक हात त्याच्या हातातून नाही सोडवू शकत. त्यालाही पाहायचं होतं हिला वेदना होतात का नाही ते. तो तिच्या हाताच्या मनगटावरील पकड आणखी घट्ट करू लागलेला. तिची सहनशक्ती संपते आता. ओढणीच्या आतमध्ये तोंड ओठांवर ओठ दाबून बंद ठेवलेलं असतं तिने. पण आता नाईलाज होता तिचा. तो हात सोडत नव्हता आणि तिला खूप वेदना होत होत्या. ती दाबून ठेवलेले तोंड उघडून कसंतरी करून बोलते, देते मी कॉफी तुम्हाला आणून सर. कबीर बोलतो, रूममध्ये आणून दे. आणि हो, येताना चेहऱ्यावरचे सर्व हे हटवायचं. नाहीतर तो बोलतच असतो तर ती घाबरून हो सर, हो सर पटकन बोलते. तो कधी तिचा हात सोडतोय असं झालं होतं तिला. एकदाचा त्यांनी तिचा हात सोडला त्याच्या हातातून. तिने पाहिले तर तिच्या गोऱ्या हाताच्या मनगटावर त्याच्या बोटांचे ठसे उमटले होते. ते पाहून तिच्या डोळ्यातून अश्रू पटकन गळतात. ती तिचे डोळे पुसते. तिच्या मनातील भावना आवरून कबीरसाठी कॉफी बनवू लागते ती. मनातील भावनांना आवर घालून त्या मनात दाबून ठेवते. तसेही तिचं ऐकणारं तिथं कोणीच नसतं. खूप एकटी असते ती. तिला तिची स्वतःची जिंदगी भकास वाटत असते. तरीही बिचारी जगण्यासाठी धडपडत असते. यालाच तर जीवन म्हणत असावे. स्वतः कष्ट केल्याशिवाय, धडपडल्याशिवाय काहीच मिळत नसतं. हे मधुराकडे पाहून कळतच असेल आपल्याला. कबीर त्याच्या रूममध्ये गेल्यावर, अरे यार, मी हे काय केलं तिच्यासोबत? कशाला तिला एवढा त्रास दिला मी? मी बरोबर नाही वागलो तिच्यासोबत. पण ती तशी कपड्यांमध्ये गुंडाळलेली समोर आली की मी माझ्या कंट्रोलबाहेर जातो. आउट ऑफ कंट्रोल होतो मी. तेवढ्यात ती समोरून येते.
कबीर अजून रागात जळत असतो. एवढी हट्टी कशी एक मोलकरीण म्हणून. बाकी नोकर त्याच्यासमोर उभे राहण्यासाठी घाबरतात. आणि ही कित्येक महिने झाले, जवळजवळ वर्षच होत आले असेल असं समजा, तरी घरच्या मालकाने सांगितलेलं ऐकत नाही. पण आता तिला समोर पाहून त्याचा राग निवळतो. तो त्याच्या डोळ्यांची पापणी न लवता तिच्याकडे पाहत असतो. ती सर, कॉफी बोलून कॉफी ठेवून निघूनही जाते, तरी कबीरची तिच्यावरची नजर हटत नाही. तिची हळूवार पावलं, तिचे लांबसडक काळेभोर डोळे, उंच सडसडीत कमनीय बांधा आणि तिचा दुधाळ रंग. ती दरवाजातून पूर्ण बाहेर गेली तेव्हा तो भानावर येतो. तो पाहतच असतो ती जाताना. ती मनातच, सुटली या सरांच्या तावडीतून. आता तरी मला खूप भीती वाटत होती इथे त्यांच्या रूममध्ये यायला. मला काम करायलाही इथे खूप भीती वाटते. पण नाईलाज आहे माझा. माझं कॉलेज पूर्ण झाले की मी जाईन इथून निघून. इथे नाही राहणार मी. मला कधी इथून जाते असं झालंय. पण जाऊ शकत नाही मी. माझी मजबुरी आहे. पण तेवढ्यात रिचा मॅडम मधुराला कबीरच्या रूममधून येताना पाहतात. मधुरा अतिशय सुंदर दिसत असते. नेहमीसारखा ओढणीने तिचा चेहरा झाकलेला नसतो. समोरून अप्सरा त्यांच्याकडे चालत येत आहे असं वाटतं त्यांना. मधुरा तिच्या विचारात असते. रिचा मॅडम तिला पाहत आहेत हे मधुराला माहिती नसतं. ती सुंदर असली तरी मधुरा या वेळेस कबीरच्या रूममधून बाहेर येते ते रिचाला आवडत नाही. त्यांना भयंकर राग येतो. मधुरा तिची ओढणी किचनमध्ये ठेवून गेलेली. परत आल्यानंतर ती ओढणी चेहऱ्यावर गुंडाळणारच असते, तर त्या अगोदरच रिचा मधुराच्या पल्ली पडतात. रिचा रागाने तळपत मधुराकडे पाहत असतात. मधुरा आता समोर पाहते तर रिचा मॅडमना अचानक समोर पाहून ती खूप घाबरते. रिचा मॅडम विचारतात, कुठे गेलेली तू? मधुरा बोलते, ते कॉफी घेऊन गेलेली कबीर सरांसाठी. रिचा बोलतात, तू कशाला गेलीस कबीरच्या रूममध्ये? घरात एवढे नोकर आहेत, तुला जाण्याची गरज नाही. मधुराचं सौंदर्य पाहतच रिचा बोलतात.
रिचा मधुराला बोलतात, माझ्या कबीरच्या आसपास फिरकायचं सुद्धा नाही तू. तू परत दिसली त्याच्या रूममधून बाहेर येताना तर तुला कायमचा बाहेरचा रस्ता दाखवीन मी. नीट लक्षात राहील का तुझ्या? एक मोलकरीण आहेस, मोलकरणीसारखं राहा. रिचा मधुराला बोलतात. कॉफी देण्याचं काम तुझं नाही, आऊंचं आहे. मधुरा बोलत असते ते तर कबीर पुढे बोलणार तर रिचा बोलतात, घ्या आता. तू घरच्या मालकांसमोर तोंडही चालवणार का आता? तेवढ्यात त्यांच्या हातातील फोन वाजतो. तो उचलण्या अगोदर रिचा मधुराच्या डोक्यावर हाताने प्रेस करत, इथे लक्षात ठेव मी सांगितलेल्या गोष्टी, नाहीतर यावेळेस तुझी दया केली जाणार नाही. धक्के मारून बाहेर काढेल यावेळेस मी. नंतर रिचा फोनवर बोलत निघून जातात. मधुरा मात्र भरलेल्या डोळ्यांनी जाणाऱ्या रिचाकडे पाहत असते. नक्की तिला कशाची शिक्षा मिळत असते तिचं तिलाच कळत नसतं. तेवढ्यात आऊ येतात. त्या खूप वयस्कर आणि जुन्या नोकर असतात. त्याही मधुराशी बोलत नसतात. पण आता मधुराला पाहून आऊ तिच्याकडे पाहतच राहतात. त्या तिच्या एकदम जवळ येऊन तू मधुरा ना विचारतात. मधुरा काही न बोलता किचनमध्ये जाऊन तिच्या चेहऱ्याभोवती ओढणी गुंडाळते आणि कामाला लागते. मग आऊ तिला पुन्हा काहीच विचारत नाहीत. पण आऊच्या मनात चालू असतं, किती सुंदर आहे ही, असं बरंच काही. पण रिचा मात्र रूममध्ये तावातावानी येतात. मोठ्याने बोलतात, काय समजते काय ही स्वतःला? कोण आहे ती? या घरची मालकीण आहे का ती? रिचाचा चढलेला पारा पाहून विकास बोलतात, रिचा काय झालं? सकाळी सकाळी का स्वतःला एवढा त्रास करून घेत आहेस? रिचा रागाने, विकास, कोण आहे ती मुलगी? मला ती आपल्या घरात आहे तर चुकीचे वाईब्स येत आहेत. मला ती नको वाटते आपल्या घरात. तुला माहिती आहे का मी तिला आता कबीरच्या रूममधून बाहेर येताना पाहिलं आणि तेही तिच्या चेहऱ्यावर ओढणी नसताना. विकास बोलतात, चांगलं आहे ना मग. त्या बिचारीने ऐकलं शेवटी तुमचं. तुम्हाला तर हेच हवं होतं ना, तिने चेहरा झाकून राहू नये म्हणून. केलं तिने तुमच्या मनासारखं. आता तर नेहा आणि रिचा तुम्ही दोघींनी खुश व्हायला हवंय. विकास, इथे खुश होण्याचा प्रश्नच राहिला नाही. रिचा विकासना बोलतात, मला असं वाटतंय रिचा आता बोलायच्या थांबतात. असं का वाटतंय रिचा तुला? विकास रिचाला विचारतात. अरे विकास, मला असं वाटतंय मी जरा तुला स्पष्टच बोलते. कबीरच्या जवळ आसपास ही मुलगी राहिली आणि कबीर तिच्या सौंदर्यात हरवत गेला तर? त्याला मधुरा आवडू लागली तर? खूप सुंदर आहे ती, पण शेवटी मोलकरीण आहे ना, आपल्या स्टेटसची नाही. विकास बोलतात, चांगलंच आहे ना मग रिचा, आपल्याला शोधून सापडणार नाही अशी मुलगी कबीरसाठी. अगं खरंच किती सुंदर आहे ती. विकास रिचाला बोलतात. विकास, हे काय बोलतोय तू? असा विचार तरी कसा करू शकतोस आपल्या कबीरसाठी? एक मोलकरीणशी? विकास, तुझ्याकडून मला अशा बोलण्याची अपेक्षा नव्हती. विकास हसत बोलतात, रिचा, तू एवढं मनाला का लावून घेत आहेस? अगं मी जस्ट मस्करी केली. मी माफी मागतो तुझी. पण तू आता शांत हो बरं. तुला माहिती आहे ना मी ती मोलकरीण आहे. मग हे कबीरला माहिती नाही का की ती मोलकरीण आहे ते? तो स्वतःसाठी मोलकरणीचा विचार करेल का कधी? तेजश्रीसारखी वेल एज्युकेटेड मुलगी समोरून स्वतःहून कबीरसाठी चालून आली तरी तो वेळ हवाय बोलला आपल्याला. याचा अर्थ सध्या कबीरच्या डोक्यात लग्नाविषयी कोणताच विचार नाही. तू टेन्शन नको घेऊस. स्वतः टेन्शन घेते, चिडचिड करत राहते आणि मलाही टेन्शन देत राहते तू. पण विकास, ती मुलगी किती दिवस राहणार आहे आपल्या घरात? रिचा विचारतात. बघितलं, विकासने एवढं समजावलं तरी या बयाचं पालत्या घड्यावर पाणीच झालं. विकास मनातच, रिचा, तू काय तिला इथून घालवल्याशिवाय शांत बसणारच नाही वाटतं. हे बघ, आता तिची एक्झाम असेल फर्स्ट इयरची, विकास सांगतात रिचांना. मग राहिले 2 वर्ष. रिचा जोरात ओरडतात, काय? म्हणजे आणखी 2 वर्ष ती इथे राहणार? नाही हा विकास, मला माझ्या घरात फुकटची पनवती नाही पाहिजे. मी गर्ल्स हॉस्टेलवर तिची रवानगी पाठवून देते. वाटल्यास तिची हॉस्टेलची फीस मी भरते. पण मी तिला आता इथे राहू देणार नाही. समजलं का विकास तुला? नाही, मी कशाला करू हे सगळं? मी थोडी तिला इथे घेऊन आले, रिचा बोलतात. विकास, तू करशील हे सर्व. तिला 2 दिवसात पाठव आपल्या घरातून हॉस्टेलला.
विकास बोलतात, हे बघ रिचा, तू जरा विचार जास्तच करत आहेस तिचा. रिचा बोलतात, मला कबीरची लाईफ व्यवस्थित सेट झालेली पाहायची आहे. त्यासाठी ही मधुरा का कोण ती माझ्या घरात नको. आता रिचा विकासचा हात हातात घेऊन, प्लीज विकास, माझ्यासाठी एवढं करशील तू? एका नोकरसाठी तू माझं म्हणणं ऐकणार नाहीस का विकास? आता विकासचा गंभीर झालेला चेहरा पाहून रिचा विकासना असं बोलतात. विकास बायकोला तर मधुरासाठी दुखावणार नव्हते. शेवटी बायको ती त्यांची आपली होती आणि मधुरा परकी. शेवटी कोणीही झालं तरी आपल्याच माणसाचं म्हणणं ऐकणार ना. विकासनीही तेच करायचं ठरवलं. विकास बोलतात, रिचा बोलतो मी माझ्या मित्राशी आणि मधुराशीही. 2 दिवसानंतर नसेल ती घरात. ठीक आहे, आता चिडचिड करू नको रिचा. रिचा बोलतात, thanks विकास, ती एकदाची गेली घरातून बाहेर की मी कशाला चिडचिड करेल, बोलतात त्या. रिचा मधुरा जाणार म्हणून खूप खुश होतात. कबीर कॉफीचा एक एक सिप चवीचवीने घेत असतो. मधुराचा चेहरा डोळ्यासमोरून जात नसतो त्याच्या. आत्ताच ती त्याला कॉफी देऊन गेलेली. कोण असेल ती? ते जाणण्याची कबीरची उत्सुकता आता शिगेला पोहोचलेली असते. खूपच उत्सुक असतो तो मधुराविषयी जाणून घेण्यासाठी. तो त्याच्या मोबाईलवरून प्रवीणचा नंबर डायल करतो. हॅलो प्रवीण, काही माहिती मिळाली का? कबीर प्रवीणला विचारतो. प्रवीण बोलतो, सर, अजून तरी काही माहिती नाही मिळाली. त्याच्या डोक्यात काहीतरी विचार येतो आणि कबीर कॉल कट करून CCTV फुटेजमध्ये मधुराला पाहू लागतो. मधुरासमोर आऊ असतात आता. त्या काहीतरी बोलत असतात मधुरासोबत. तो पटकन मधुराचे फोटो क्लिक करतो. पण मधुरा लगेचच किचनमध्ये जाऊन तिच्या चेहऱ्याभोवती ओढणी गुरफटते आणि ती तिचं काम करू लागते. कबीर आता लॅपटॉपमध्ये मधुराचे फोटो पाहत मग्न असतो. तिचे डोळे पाण्याने भरलेले असतात. तो मनातच विचार करतो, ही रडली असेल का? हिचे डोळे पाण्याने का भरलेत? मी तर हिला काहीच बोललो नव्हतो. मग ही का रडली असेल?
आऊ काय बोलल्या असतील का तिला? नाही, आऊंचा स्वभाव माहिती आहे मला. आऊ कोणालाच दुखवत नाहीत. मग काय घडलं असेल मधुरासोबत तो मनातच विचार करत असतो. तो आता लॅपटॉपमध्ये CCTV footage पाहण्यासाठी बॅक जाऊ लागतो. पाहतो तर मॉम बोलत असते मधुरासोबत. त्या दोघी काय बोलतात ते कबीर ऐकत बसत नाही, पण मॉम असं काहीतरी नक्कीच बोलली असेल मधुराला, म्हणून तिचे डोळे पाण्याने भरले असतील. कबीर विचार करतो शेवटी ती एक सर्वंट आहे. सर्वंट बरोबर बोलताना तिच्यासोबत प्रेमाने थोडंच कोण बोलणार आहे. तिला तिची जागा दाखवतच बोलणार कोणीही झाले तरी. कबीर आता वैतागत, शीट यार, मी पण काय या सर्वंटचा विचार करत असतो जो की मला करायचा नाही. तेवढ्यात विकास कबीरच्या रूममध्ये येतात. कबीर काय करतोय ते बोलतात कबीरला. कबीर बोलतो, डॅड तुम्ही मला बोलवायचं ना, मी स्वतः आलो असतो तुम्हाला भेटायला. अरे त्याची काही गरज नाही, मला वाटलं तुला भेटावं म्हणून मी आलो, विकास बोलतात कबीरला. कबीर ऐक ना, माझी तब्येत ठीक नाही आहे, मला दिल्लीला जायचं होतं, आज रात्री निघणार होतो मी. तिथे माझ्या इम्पॉर्टंट मीटिंग्स आहेत दोन, पण मला थोडं अस्वस्थ वाटत आहे. तू जाशील का? जेट येणार आहे रात्री. मीटिंग्स पोस्टपोन केल्या असत्या, पण खूप इम्पॉर्टंट आहेत म्हणून तू जाऊन हँडल कराव्यात मीटिंग्स असं वाटतं मला. तुम्ही असं काय बोलत आहात? तुम्ही हक्काने सांगा मला जा म्हणून, जाईन मी डॅड, कबीर बोलतो विकासना. विकासना जरा बरं वाटतं कबीरच्या मनातील स्वतःविषयीचा रिस्पेक्ट पाहून. विकास कबीरला मीटिंगसाठी रात्री जेटने दिल्लीला पाठवतात. कबीर दिल्लीला गेलेला असतो आता. आणि इकडे मुंबईत रिचा आणि विकास मधुराला गर्ल्स हॉस्टेलवर तिची समजूत काढून पाठवतात. मधुराला खरं तर विकास यांच्या पैशावर हॉस्टेलला जायचं नव्हतं, पण विकासने केलेला खर्च मधुरा ती जॉबला लागल्यानंतर परत करेल असं ठरलं त्यांच्यात. मग मधुरा हॉस्टेलवर जाण्यासाठी तयार होते. आता मधुरा हॉस्टेलवर असते. विकास तिचं कॉलेज चेंज करून दुसऱ्या कॉलेजमध्ये तिचं ॲडमिशन ट्रान्सफर करून घेतात.
खरं तर या गोष्टी 2 दिवसात शक्य नसतात, पण म्हणतात ना, अशा वेळेस पैसा बोलतो. पैसा असेल तर सर्व काही शक्य होतं. पैशाच्या जोरावर विकास यांनी मधुराच्या आयुष्यात मोठी उलथापालथ घडवून आणलेली. परिस्थितीपुढे सर्वजण हतबल असतात. मधुराही तशीच तिच्या परिस्थितीसमोर हतबल होती. त्यामुळे मधुरा विकास सरांचे सर्व ऐकून त्यांच्या घरातून निघून हॉस्टेलला गेलेली असते. आता कबीर दिल्लीवरून परत आल्यावर त्याला मधुरा घरात नाही दिसली तर तो विसरून जाईल का मधुराला? का तो जास्तच मिस करेल मधुराला? का मधुरा कबीरला आवडते याची जाणीव होईल कबीरला? बघूयात कथेत कोणता ट्विस्ट येतोय ते. पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.